तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपला पाक कळीला लागलेला आहे. तर मी सर्वप्रथम एक लाडू वळून दाखवते. तुम्ही बघू शकता मी थांबा असेच करून घेते. अजून गरम आहे त्याच्यामुळे भाजते ते. तुम्ही बघू शकता. नमस्कार, बुधावले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवूया शेवकळीचे लाडू. त्याच्यासाठी मी साहित्य सांगते तुम्हाला. अर्धा किलो बेसन, वजनी म्हणाल तर पाचशे ग्रॅम बेसन आहे. नंतर चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्याच्यासाठी काजू, बदाम आणि बेदाणा हे घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ, वेलची पावडर आणि कलर मी घेतलेला आहे. तर आपण बेसन पीठ आधी मळून घेऊया. अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मी मीठ टाकून घेते आणि हे आपण मिक्स करून पीठ चांगलं भिजवूया. पीठ पातळ पण करायचं नाही जास्त आणि जास्त घट्ट पण करायचं नाही, जेणेकरून आपल्याला शेव पाडताना सोऱ्यामधनं व्यवस्थित शेव खाली आली पाहिजे. या पद्धतीनं आपण पीठ चांगलं भिजवून घ्यायचं. पाणी थोडं थोडं करून पीठ भिजवायचं, एकदम पाणी घालायचं नाही. एकदम पाणी घातल्यानंतर ते पूर्णपणे पातळ होण्याची शंका जादा असते. आपलं पीठ मळून तयार आहे. तर आपण याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊया. तुम्ही बघू शकताय आपलं पीठ एकदम मऊ असं भिजलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मी सोऱ्याला तेल लावून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून आपण भिजवलेलं पीठ टाकूया आणि सोऱ्याच्या साहाय्याने आपण शेव पाडून घेऊया. सोऱ्या चांगला घट्ट बसवून घ्या. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी शेव पाडून घेते.
तुम्ही बघू शकता आपली शेव दोन्ही बाजूनी चांगली भाजलेली आहे. अशा प्रकारे मी सर्व शेव पाडून घेते. घेतलेला आहे तर त्याच्यामध्ये मी शेव पाडून घेते. मी चांगली खमंग अशी भाजून घेते. तुम्ही बघू शकता आपला शेवचा दुसरा घाणा सुद्धा चांगला भाजलेला आहे. शेव चांगली आपली पडलेली आहे. मी दोन नंबरची शेवची चकती ह्याला याच्यासाठी वा याचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये आपण रेड कलर टाकूया, म्हणजे आपली शेवकळी दिसताना पण कलरफुलमध्ये चांगली दिसून येईल. हा मी कलर खाण्याचा वापरलेला आहे. सगळं मिश्रण मी एकसारखं करून घेते. तुम्ही बघू शकता आपण याच्यामध्ये कलर घातलेले आहे, ते पण आपण शेव चांगल्या पाडून असे खमंग अशी भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले रेड कलर आणि पिवळी शेव मी मिक्सरला अशी रवाळा रवाळ अशी बारीक वाटण त्याचं करून घेतलेलं आहे बाबा, बघू शकता तुम्ही. चला तर मग आता पाक तयार करूया आपण. आपण पाक तयार करण्यासाठी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि पन्नास ग्रॅम आपण बेसन घेतलं होतं, तर आपण चारशे ग्रॅम आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तुम्ही जर गोड तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पाचशे ग्रॅम साखरसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता ही पूर्णपणे मंद आचेवर साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे आपली. तुम्हाला मी दाखवते आपला पाक तयार झालेला आहे. तर मी एका डिशमध्ये पाक सोडून घेते. त्याची जर गोळी तयार झाली तर समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही आपली गोळी तयार झालेली आहे. पाण्यात अजिबात फिसकटत नाही. तर या पाकामध्ये आपण वेलची पावडर ॲड करूया. त्याचबरोबर जी आपण कळी मिक्सरला बारीक त्याची भरड केलेली आहे ते त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि चांगले एकजीव होईपर्यंत आपण याला चांगलं हलवून घेऊया, जेणेकरून आपल्या कळीला पूर्ण पाक लागला पाहिजे. मी गॅस बंद करून घेते. पूर्ण पाक आपल्या कळीला चांगला लागला पाहिजे. आणि वरून मी नंतर मग ते बेदाणा, काजू आणि बदाम हे टाकून घेते त्याच्यावर.